ओम नमः शिवाय. कहाणी सोमवारची शिवा मुठीची. आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करे. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला काहीतरी, राहायला गुरांचं बेड दिलं, गुरांचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेवांच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. यानं काय होतं? भक्ती इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळ होतात, ना आवडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची ग? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवमुठांची वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावी, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्यांना, दिराभायांना, ननंदजावांना नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निर्जल उपवास धरावा. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल व्हावा आणि मुखाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष सुरू ठेवावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या जवस आणि पाचवाच आला तर सातू शिवमुठाकरिता व्हावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागवून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्यांना, दिराभायांना, नणंदजावांना नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कोठे आहे? नावडतीने त्यांना उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत तेथे. माझा देव आहे खूप लांब. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे चालली. नावडती तुझा देव दाखव म्हणून लागली. नावडतीने रोजचाच सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडीत खांब झाले. हंडा ग्लास लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीची पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्यांना, धीराभायांना, नंदाजावांना नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोट देऊळी राहिलं. देवाकडे आणायला गेला तो तेथे एक लहान देऊळ आहे. तेथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हावर सर्वांना शंकर प्रसन्न होते.
तसे तुम्हा आम्हावर सगळ्यांवर होते. ओम नमः शिवाय. कहाणी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.